सस्नेह निमंत्रण. नमस्कार मंडळी. भव्य उद्घाटन सोहळा माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या खासदार फंडातून सहा लक्ष रुपये, तर सौ आशाताई बुचके जिल्हा परिषद सदस्या पुणे यांच्या जिल्हा परिषद फंडातून सहा लक्ष रुपये निधीतून श्रीकृष्ण मंदिर सभागृह बांधले असून त्याचा उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी सकाळी साडे अकरा वाजता मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे श्री शिवाजीराव आढळराव पाटील खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघ यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ आशाताई बुचके, पुणे जिल्हा परिषद गटनेत्या, तसेच माननीय श्री रामशेठ गावडे जिल्हा प्रमुख, माननीय श्री शरदअण्णा चौधरी उपजिल्हा प्रमुख, माननीय श्री गणेशभाऊ कवडे युवासेना जिल्हा प्रमुख, माननीय श्री गुलाबशेठ पारखे जिल्हा परिषद सदस्य, माननीय सौ ललिताताई चव्हाण सभापती जुन्नर, माननीय श्री उदय शेठ भोपे उपसभापती, माननीय श्री ज्ञानेश्वर खंडागळे तालुका प्रमुख, माननीय श्री संतोष नाना खैरे संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड यांच्या तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र संत सावता महाराज माळी मंडळ, सावरगाव, मुंबई, समस्त ग्रामस्थ सावरगाव.